सत्तेची महत्वाकांक्षा, ईडी चौकशीच्या फेऱ्यातून सुटका व मुख्यमंत्री पदाची आस या तीन गोष्टींमुळे अजित पवार यांनी आपले काका शरद पवार यांच्याशी दगा करून राष्ट्रवादी काँग्रेस फोडली व भाजपशी हात मिळवणी केली. मात्र नंतरच्या काळात शरद पवारांनी पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र पिंजून काढला. गेल्या पन्नास ते पंचावन्न वर्षांचे राजकीय अनुभवाचे कसब पणाला लावून अल्पावधीत आपला नवा पक्ष उभारला. अजित पवारांनी बळकावलेल्या राष्ट्रवादीला तोडीस तोड देऊ शकेल किंवा त्यापेक्षा सरस पक्षाची बांधणी केली. लोकसभेत दमदार प्रदर्शनही करून दाखवलं. बारामतीत आपलाच शब्द अंतिम हेही शरद पवारांनी सिद्ध करून दाखवलं. आता विधानसभेत अजित पवार यांच्या अस्तित्वाची अखेरची परीक्षा आहे. जर या परीक्षेतही अजित पवार फेल ठरले, म्हणजेच त्यांना अपेक्षित जागा मिळू शकल्या नाही व बारामती ही गमवावी लागली, तर त्यांना शरद पवारांकडे शरण येण्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये असं राजकीय विश्लेषकांना वाटतं. पण पवार घराण्यावर प्रेम करणाऱ्यांना मात्र अजित पवार यांचं फुटणं व विधानसभेनंतर पुन्हा एकत्र येण्याची शक्यता या सर्व पवार साहेबांनीच लिहिलेली स्क्रिप्ट असल्याचा संशय येतोय. काहीही झालं तरी उद्या पवार काका पुतणे एकत्र येणार असा विश्वासही ते व्यक्त करत आहेत. त्यामुळे पुढे काय काय होऊ शकतं हे आपण जाणून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांनी पहाटेचा शपथविधी केला, तेव्हाच शरद पवार व अजित पवार यांच्यात टोकाचे मतभेद असल्याचं महाराष्ट्र समोर आलं होतं. या शपथविधीला शरद पवारांचा आशीर्वाद होता असं अजित पवार आजही सांगतात, पण भाजपसोबत जाण्याचा निर्णय मी कधीही घेणार नाही असं सांगत अजित पवारांनी सत्तेच्या मोहापायी ते पाऊल उचललं असल्याचं शरद पवार सांगतात. त्यावेळी आपल्या राजकीय मुरब्बीपणाचे दर्शन घडवत शरद पवारांनी अजितदादांसोबत गेलेले सर्व आमदार काही तासात आपल्या तंबूत परत आणले होते. परिणामी फडणवीस व अजित पवारांचं सरकार ऐंशी तासात कोसळलं व ते तोंड घशी पडले. ही सल फडणवीस व अजितदादा या दोघांच्याही मनात होती. मग आता शरद पवार अजितदादांना माफ करणार नाही अशी अपेक्षा होती, पण काही दिवसातच अजितदादांना मोठ्या मनानं माफ करत शरद पवारांनी चक्क मविआ सरकारमध्ये उपमुख्यमंत्री त्यांना बनवलं. नंतर एका मुलाखतीत तर पहाटेचा शपथविधी ही तेव्हा लागू झालेली राष्ट्रपती राजवट उठवण्यासाठी केलेली एक खेळी होती असं पवारांनी मिश्किलपणे सांगितलं होतं. शरद पवार बोलतात एक व करतात भलतंच हे सारा महाराष्ट्र जाणून आहे. म्हणूनच दोन जून दोन हजार तेवीस रोजी चाळीस आमदारांना घेऊन अजित पवार भाजपसोबत गेले, त्यामागेही शरद पवारांचीच खेळी आहे काय असा संशय आजही व्यक्त होतो. पण गेल्या वर्ष दीड वर्षाच्या काळात अजित पवार व त्यांच्या सोबतच्या काही शिलेदारांनी शरद पवारांबाबत घेतलेली भूमिका किंवा केलेली अनादरयुक्त वक्तव्यांमुळे पवार काका पुतणे पुन्हा एकत्र येतील का याविषयी मात्र शंका व्यक्त केली जाते. लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवारांनी त्यांची पत्नी सुनेत्रा यांना उभं करणं हा निर्णय तर अजितदादांनी पवारांशी खरंच फारकत घेतली हे सिद्ध करण्यास पुरेसा होता.
अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना पाडण्याचा प्रयत्न केला. या निर्णयाने पवार कुटुंबियात खऱ्या अर्थानं दुही निर्माण झाली. पवारांचं कुटुंब अनेक वर्षांपासून एकत्र आहे, पण अजितदादांच्या या भूमिकेला विरोध असल्यानं हे सर्वजण आता दादांच्या विरोधात एकवटले आहेत. त्यांचा शरद पवारांना पाठिंबा आहे. म्हणूनच तर अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास यांनी बारामती विधानसभेत आपला मुलगा युगेंद्र याला सख्खे काका अजितदादांविरोधात मैदानात उतरवलं आहे. अर्थात युगेंद्र नवखा असला तरी त्यामागे शरद पवारांचं भक्कम पाठबळ आहे. त्र्याऐंशी वर्षांचं वय झालंय, आता तरी काकांनी थांबायला हवं. दुसऱ्या पिढीला संधी देणार आहात की नाही? कुणी कुणाची किती घरं फोडली असे बोचणारे प्रश्न विचारून अजित पवारांनी आपण काकांपासून किती दूर आलो आहोत हे दाखवून दिलं आहे. शरद पवारांनीही पक्ष फोडणाऱ्यांना माफी नाही असं म्हणून अजित पवारांसाठी राष्ट्रवादीचे दरवाजे बंदच असल्याचं वारंवार सांगितलंय. सुप्रिया सुळे अजित पवारांबद्दल बोलताना अजूनही मर्यादा पाळून आहेत. कदाचित त्यांना दादा परत येतील अशी अपेक्षा अजूनही असावी. प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील, नवाब मलिक यासारख्या नेत्यांना मात्र अजूनही उद्या पवार कुटुंबीय एकत्र येतील अशी अपेक्षा आहे. पण मग खरंच अजित पवार व शरद पवार एकत्र येतील का, हा प्रश्न जनतेलाही पडलेलाच आहे. याचं उत्तर विधानसभेच्या निकालानंतरच मिळू शकेल. पवार कुटुंबीय हे ठाकरेंसारखे इगो बाळगून धरणारे नाहीयेत. उद्या विधानसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करण्यासाठी काका पुतण्यांना एकमेकांची गरज लागली तर क्षणाचाही विचार न करता हे दोघे एकत्र येऊ शकतात असं राजकीय तज्ज्ञांना वाटतं. म्हणूनच तर आजही प्रचारात जो कोणी शरद पवारांविरुद्ध बोलतो त्याला दम भरण्यास किंवा त्याचं तोंड बंद करण्यासाठी अजित पवार लगेच पुढे सरसावत असतात. लोकसभेच्या वेळी शरद पवारांना भटकती आत्मा म्हणणाऱ्या मोदींची सभा आता बारामतीत नकोच अशी भूमिकाही अजितदादांनी मोठ्या धाडसानं घेतली आहे. लोकसभेच्या वेळी शरद पवारांना पाडा असं जाहीर सभांमधून सांगणाऱ्या भाजपचे मंत्री चंद्रकांत दादांनाही अजित पवारांनी बारामतीत निवडणुकीपुरती तरी बंदी घातली होती. शरद पवारांच्या व्यंगावर बोलणाऱ्या सदाभाऊ खोत यांना फोन करून झापण्याचं धारिष्ट्यही त्यांनी दाखवलं होतं. शरद पवार आता त्र्याऐंशी वर्षांचे झालेत. आज ना उद्या ते राजकारणातून निवृत्ती घेतील, त्यावेळी सारं काही मलाच पाहायचं आहे असा भावनिक प्रचारही अजित पवार करताना दिसतात. पवार कुटुंबीय व्यावहारिकदृष्ट्या समंजस आहे. इतरांच्या फायद्यासाठी आपला उपयोग करून घेतला जातोय हे जसं ठाकरे बंधूंना कळत नाही तेवढे अज्ञानी पवार नाहीयेत. सत्तेसाठी काहीही करण्याची त्यांची तयारी असते. त्यामुळेच विधानसभेत जर काका पुतण्यांना पक्षांना चांगलं यश मिळालं तर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री करण्यासाठी एकत्र येण्याचा ते क्षणात निर्णय घेऊ शकतात असं पवारांवर प्रेम करणाऱ्यांना वाटतं.